19 ऑगस्टपासून राज्यातील सर्व राष्ट्रीय आरोग्य अभियानातील अधिकारी व कर्मचारी यांनी काम बंद आंदोलन केलेलं आहे. 14 मार्च 2024 रोजी शासनाने राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत जे कर्मचारी अधिकारी कार्यरत आहेत, ज्यांची सेवा 10 वर्षेपेक्षा जास्त झालेली आहे, अशा लोकांना शासन सेवेमध्ये समावेशन करणार आहेत असा शासन निर्णय आहे. परंतु 1.5 वर्षे होऊन सुद्धा शासनाने त्याची अंमलबजावणी केलेली नाही. त्यामुळे आम्ही हे बेमुदत काम बंद आंदोलन केलेलं आहे. तसेच मागील 17-18 वर्षापासून आमचे जे अधिकारी कर्मचारी कार्यरत आहेत ह्या अभियानांतर्गत त्यांना विमा संरक्षण लागू करावं, वेतन सुसूत्रीकरण लागू करून तात्काळ त्याची अंमलबजावणी करावी, ह्या मागण्या आमच्या मुख्य आहेत. आणि त्यानंतर शासनानं जो शासन निर्णय काढलेला आहे ते प्रामुख्याने त्याचे अंमलबजावणी करणं ही आमची मुख्य मागणी आहे.
मी धाराशिव जिल्ह्यातील आरोग्य सेविका आहे. एकत्रीकरण समितीमधून आम्ही बेमुदत संप जाहीर केलेला आहे, कारण की 14 मार्च 2024 जे GR आमचा समायोजनचा निघालेला आहे, तर ते शासनाने त्याची अंमलबजावणी करावी. आणि आत्ता 16 महिने झाले, तोपर्यंत फक्त आश्वासनच आहेत, पण त्याची अंमलबजावणी केलेली नाही. आणि पेमेंट वाढबद्दल आमचे जे मागण्या आहेत त्यांनी मान्य कराव्या, हे सर्वांची मागणी आहे आमची.
बऱ्याचशा आमच्या माता भगिनी आम्ही सर्वजण यजमान झालेलो आहोत आणि 15 ते 17 वर्षापासून आमचे सर्व कर्मचारी.